मित्रांनो, आज तारीख आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज सकाळी आठ ते नऊ या दरम्यान हा मी व्हिडिओ करतो आहे. व्हिडिओचं लोकेशन फोटोमध्ये मी कॅप्चर केलं आहे, तरीसुद्धा वर्णन दाखवतो आहे. सिंधुदुर्ग नगरीत प्रवेश करताना सिंधुदुर्ग नगरीत प्रवेश करताना पोलीस स्टेशनच्या आणि ओरोस बस स्टँडच्या आवारातला हा पहिला खड्ड्याचं हे साम्राज्य आहे. आता याचं जवळून दृश्य दाखवतोय. एखाद्या टू व्हीलरवाल्याचा जीव कसा जाऊ शकतो. आता बघा बाजूच्या टू व्हीलर, आणि हे खड्डे वाचवण्याच्या नादात बरेच अपघात झाले आहेत, बऱ्याच जणांना आघात झाले आहेत. सगळेच कंप्लेंट्स पोलीस स्टेशनला रेकॉर्ड होत नाहीत आणि छोट्या मोठ्या दुखापतीसाठी जो तो आपापला कोण प्रायव्हेटला जातो, कोण सरकारीत जातो, उपचार घेतात आणि घरी जातात. सगळ्यांना तो मनस्ताप नको असतो, पण हे खड्डे जीवघेणे आहेत. आणि ते सुद्धा लांछनास्पद बाब अशी आहे की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे महत्त्वाचं ऑफिशियल जेवढे कार्यालयांचे जे भाग आहेत, जिल्ह्याची सगळी कार्यालये जिथे आहेत तिथला हा पहिल्या खड्ड्यांचं हे साम्राज्य. आता हाच खड्ड्याला आपण जवळून दाखवतोय. आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल मी आता कुठे उभा आहे. सिंधुदुर्ग पोलिसांचा हा सिंधुनगरी पोलीस ठाण्याचा हा पेट्रोल पंप आहे. हे बस स्थानक ओरोस. इथे कोणालाही बदनाम करण्याचा किंवा कोणालाही हा राजकीय व्हिडिओ नाही आहे, ही राजकीय समस्या नाही आहे, ही सामाजिक समस्या आहे. राजकारणाशी माझा काही संबंध नाही आहे आणि राजकारण कोणत्याही राजकीय व्यक्तीशी माझा किंवा माझी दुश्मनी नाही आहे. ही वेदना आहे. आमचे कुडाळचे पत्रकार विलासजी कुडाळकर यांची बहीण हेमलता कुडाळकर यांचा काही दिवसापूर्वी जो मृत्यू झाला तो अशाच खड्ड्यांनी, ओरोसमधल्या अशाच खड्ड्यांनी तिचा बळी घेतलेला आहे. वाईट वाटतंय हे.
छोटा मोठा खड्डा ठीक आहे, पावसात पडू शकतो. ह्याच्या पुढच्या खड्ड्यात तर तुम्हाला भले मोठे जीव घेणे म्हणजे अंथरूण पांघरूण घालून तुम्ही त्याच्यात आरामशीर तुम्ही झोपू शकता असे आहेत. पाहू शकता तुम्ही. इथे सुद्धा सिंध सिंधुदुर्गाचा सुंदर असा हा नजारा आहे. निसर्गाची भरभरून सिंधुदुर्गाला साथ मिळाली आहे आहे. पण पण काय, खड्ड्यांमुळे इथल्या माणसांचा, इथल्या नॉर्मल माणसांचा आणि सगळ्या जाती धर्मातल्या प्रत्येक वर्गातल्या माणसाचा या खड्ड्यांमुळे जीव गेला आहे. बरेच अपघात झालेत. खरंच किळसवाणी बाब आहे ही, खरंच किळसवाणी बाब आहे. याला मी नाव दिलं आहे यम नंबर एक. खड्डा नाही मी म्हटलं आहे, हे खड्डे नाही आहेत, हे यम आहेत. जागोजागी तुमची वाट बघतायत. तुमचा मृत्यू, तुमच्या मृत्यूला तुम्हाला मृत्यूच्या दारेत ओढण्यासाठी इथे यम बसलेत. हे खड्डे नाही आहेत, म्हणून या खड्ड्यांना नावं नाही. आता सिंधुदुर्ग नगरीतले खड्डे नाही आहेत, हे हे यम आहेत. हे वाट बघतायत तुमचे जीव घ्यायची. तर यम क्रमांक एक याला मी नाव दिलं आहे. हा व्हिडिओ सर्वांनी पहा, सर्वांपर्यंत शेअर करा. आपल्याकडे दोनच पर्याय आहेत, खड्ड्यात बसून आंदोलन करणं, नाहीतर खड्डे बुजवणं. प्रत्येकाने जसं शक्य होईल तसं याच्यावर आवाज उठवूया. हे मात्र पक्षीय राजकारण करूया नको, सामाजिक जबाबदारी आहे ही आपली सर्वांची, याचं भान ठेवूया. आणि दोनच माझ्या अभ्यासातून दोनच इथे नजरेत गोष्टी दिसत आहेत, ते म्हणजे एकतर खड्ड्यात बसून माझ्यासारख्याने आंदोलकाने आंदोलन करणं, आणि दुसरं ज्याची शरीरयष्टी मजबूत आहे, ज्याला वेळ आहे, त्यांनी वेळात वेळ काढून हे खड्डे बुजवण्यासाठी प्रयत्न करूया.